हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, सकाळी उठल्यानंतर चहा मिळाला नाही तर दिवसाची सुरुवात होत नाही अशी परिस्थिती बहुतेक लोकांची असते. तर अनेकांना सकाळ संध्याकाळ चहामध्ये खाण्यासाठी बिस्किटे आणि इतर पदार्थ सुद्धा लागतात. सकाळचा नाश्ता टाळून अनेक जण आपली भूक ही चहा बिस्किटांवर भागवतात आणि संध्याकाळच्या भुकेसाठी हलकी फुलकी बिस्किटं बरी म्हणून चहासोबत बिस्किटे खाल्ली जातात. पूर्वी तरी बिस्किटांचे मर्यादित प्रकार होते, पण आता बाजारात वेगवेगळ्या प्रकारची बिस्किटे उपलब्ध आहेत. चीज सारख्या घटकांनी बिस्किटांमध्ये सुद्धा प्रवेश केला आहे. ही बिस्किटे लहान मुलांसोबतच मोठ्या माणसांना सुद्धा आवडतात. पण चहासोबत बिस्किटे खाणे ही बाब आरोग्यासाठी चांगली नाही. या सवयीमुळे आपण बसल्या बसल्या अनेक आजारांना आमंत्रण देतो. चहासोबत बिस्किटे न खाण्याचा सल्ला आरोग्य तज्ज्ञ वारंवार देतात, पण आपण आपल्या वाईट सवयीमुळे या सल्ल्याकडे दुर्लक्ष करतो. पण या सल्ल्याची दखल 2019 मध्ये केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने घेतली. त्यांनी एक परिपत्रक काढलं होतं की बैठकीच्या वेळी दिल्या जाणाऱ्या चहासोबत बिस्किटांऐवजी पौष्टिक पदार्थ द्यावेत. चहासोबत बिस्किट देणं बंद करावं. सरकारी पातळीवर घेतल्या गेलेल्या भूमिकेमागे आरोग्याचा दृष्टिकोन आहे, जो आजही सामान्यांकडून आवेरला जातो. चहासोबत बिस्किट खाण्याचे परिणाम समजून घेतल्यास आपण चहासोबत बिस्किट न खाण्याचा निर्णय नक्कीच घेऊ शकतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चहासोबत बिस्किटे किंवा इतर पदार्थ खाल्ल्यास आपल्या आरोग्यावर कोणता वाईट परिणाम होतो हे समजून घेणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिलं आहे, त्वचा खराब होते. जेव्हा चहामधील कॅफेन आणि बिस्किटातील साखर एकत्र येते तेव्हा त्याचा परिणाम आपल्या त्वचेवर होतो. चहा आणि बिस्किट यांचं एकत्रितपणे सेवन केल्यामुळे चेहऱ्यावर मुरम, पुटकुल्या आणि फोड येतात आणि कमी वयातच आपण वयस्कर दिसायला लागतो. दुसरं आहे, रक्तातील साखरेचं प्रमाण वाढतं. बिस्किटांमध्ये साखर आणि कार्बोदक यांचं प्रमाण जास्त असतं. चहासोबत बिस्किटे खाल्ल्याने रक्तातील साखरेचं प्रमाण वाढतं. रक्तातील साखर वाढल्यास त्याचा परिणाम रोगप्रतिकार शक्ती कमी होण्यावर होतो. तिसरं आहे, पचनासंबंधी समस्या निर्माण होतात. आज बाजारात शुगर फ्री, डायजेस्टिव्ह, गव्हाचे, ओट्सचे असे वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किटं मिळतात. हेल्दी बिस्किटांच्या नावाखाली हे प्रकार विकले जातात, पण ते खरोखरच आरोग्यदायी असतात का याची खात्री कोणीही देत नाही. पारंपरिक पद्धतीने बिस्किटे बनवताना त्यामध्ये तेल, मैदा आणि साखर यांचा वापर केला जातो. बिस्किटांमधील मैदा आणि तेल या घटकांमुळे बद्धकोष्ठता, अपचन, गॅस यांसारख्या पचनाशी संबंधित समस्या निर्माण होतात.
चौथं आहे, दात खराब होतात. चहासोबत बिस्किटे खाणे ही सवय दातांच्या आरोग्यासाठी नुकसानदायक आहे. बिस्किटांमध्ये साखर असते. ही साखर दातांना चिकटून राहिल्यामुळे दातांमध्ये जीवाणू निर्माण होऊन दात कमजोर आणि खराब होतात. बिस्किटांमुळे हिरड्या आणि जीभ सुद्धा खराब होते. चहासोबत बिस्किटं खाल्ल्याने दात किडतात. पाचवा आहे, वजन वाढण्याचा धोका निर्माण होतो. चहामधील कॅफिन आणि बिस्किटांमधील साखर हे दोन्ही घटक वजन वाढण्यास कारणीभूत ठरतात. सकाळी उपाशीपोटी चहा आणि बिस्किट खाल्ल्याने शरीराचे तापमान वाढते आणि त्यामुळे वजन वाढण्याचा धोका सुद्धा निर्माण होतो. फ्रेंड्स, शक्यतो उत्तम आरोग्यासाठी चहासोबत बिस्किटे खाणे टाळा. पण जर तुम्हाला चहासोबत बिस्किटे खायचीच असतील तर दिवसभरात फक्त 2 बिस्किटे खा. संध्याकाळच्या चहासोबत बिस्किटे खाऊ नका. ज्यांना मधुमेह, किडनीचा विकार आणि हृदयविकारासारखे आजार आहेत त्यांनी चहासोबत बिस्किटे खाण्या अगोदर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you. Bye.